हाय चॅम्पियन्स, तर आपल्याला लहानपणापासूनच सांगितलेलं असतं की गेटिंग अ जॉब आणि starting a business is the only source of income. Job मिळणं आणि बिझनेस स्टार्ट करणं हाच एकमेव सोर्स ऑफ इन्कम आहे. मग त्यासाठी आपण काय करतो? आपण डिग्रीला चेस करतो, डिग्री, डिप्लोमाला, ठीक आहे. इम्प्रेसिव्ह क्वालिफिकेशनसाठी बघतो, फॅन्सी टायटल, जॉबमध्ये आपल्याला मोठे मोठे टायटल भेटतात ना, त्यासाठी आपण चेस करतो आणि असं समजतो की प्रोफेशनल जो सक्सेस आहे ना, हा रिच आहे. गाईज, मी तुम्हाला खरोखर सांगतोय की प्रोफेशनल डिग्रीज हे आपल्याला फक्त it help you to live for a living only. फक्त आपल्याला ते जगण्यासाठी हेल्प करतायत, पण financial literacy will help you to build wealth. ठीक आहे. जर if you are really serious तर join my community. No matters तुमच्याकडे आत्ता किती पैसे आहेत, मॅटर नाही करत आहे. तुमचा एज खूप ओल्ड झालेलं आहे, तुम्ही नो मॅटर करतायत. तुम्ही आत्तापर्यंत इन्व्हेस्टमेंट नाही केले, काही मॅटर नाही करत. तुम्हाला कर्ज कमी करायचं आहे, नो मॅटर. पण if you are really don't know when to start, so now is the right time. Click the link below and join my community. Let's start the learning. Unless and until तुम्ही स्टार्ट करणार नाही, तोपर्यंत तुम्ही असेच राहणार. मागचे 10 वर्षाचा तुम्ही जर रिसर्च केला असणार, सर्वे करा तुमचा की 10 वर्षामध्ये तुम्ही कुठून कुठे पोचलेत. सिमिलरली तुम्ही पुढचे 10 वर्ष पण असेच राहणार. ठीक आहे. तर गाईज, स्टार्ट लर्निंग करा. काहीच लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्याकडे भले फरारी कार भेटेल, पण जर तुम्हाला ड्रायव्हिंगच नाही आली तर तुम्ही ती फरारी कारची काय हालत कराल तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे. तर फायनान्शियल लिटरसी खूप गरजेची आहे. ठीक आहे. आणि तुमचा जो अमाऊंट वाढतोय, तुमचे जो वेल्थ क्रिएट होणार आणि ते जर तुम्हाला वेल्थ हँडल नाही करता आली तुमची भविष्यामध्ये, तर तो तुमच्याकडून कोणतरी घेऊन जाणार. ठीक आहे. तर thank you very much आणि जॉईन करा माझी community. I will help you, I will guide you. Thank you very much.